देवा निघावा आता. देवाने तुकोबाराच्या पुढे हात जोडून उभे राहिले देव. जया पूजिले आदरे पांडुरंगे. पांडुरंग परमात्म्यानं तुकोबारायाची पूजा केली. जया पूजले आदरे पांडुरंगे. आणि ते गरुडाला बोलवलं, गरुड खाली आले. आपली वेळ झाली का? गरुडाला सज्ज केलं भगवंतानं, सांगितलं आता आपल्याला जायचं. आता सर्व संत मंडळी म्हणाली, तुकोबाराय तुम्ही चालले तर आम्हाला काहीतरी आशीर्वाद द्या, आशीर्वाद देऊन जा. तुकोबाराय सांगितलं, बाबा कर्म धर्म आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे, आशीर्वाद आमचा जो आहे तुम्ही काय करा, भजन करा. भगवंताचं जे नाव आहे या रामकृष्ण नावानं मी जे इथून आलो, हे जे मला भगवंत नेण्याकरता आले, हे जे विमान आलं माझ्याकरता कशानं आलं, हे भगवंताचं नाव घेतलं म्हणून. मग भगवंताचं नाव फार सोपं आहे घेण्याकरता. भगवंताचं नाव आता आपण जास्ती बोलायचं नाही. भगवंताचं नाव केवढं आहे. जया पूजले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्राण प्रसंगे, तनु मानवी दिव्य रूपीच केले, न त्यागिता दिवे लोकीच नेले. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
संत नामदेव
महाराज की जय.
महारुद्र
हनुमान की जय.
शिव पार्वती पते
हर हर महादेव.
विठ्ठल विठ्ठल.